सांगितलं. आता इकडे प्रश्न करतायत. एकदा नारदजी ब्रह्माजींकडे आले आणि ब्रह्माजींना येऊन म्हणायला लागले, ब्रह्माजी, आम्ही असं ऐकलेलं आहे, शिवतत्व जर सांभाळून घेणं, शिवतत्व आपल्या साधारण बुद्धीला समजणं तर काही शक्य नाही. त्या शिवांची कथा जरा मला सांगा, त्या भगवंताचं वर्णन जरा मला करून दाखवा. सांगतात की त्याच शिवांविषयी एकदा अभिमान माझ्या मनामध्ये आलेला होता, अहंकार माझ्या मनामध्ये आलेला होता, परंतु तो शिवांबद्दल झालेला अहंकारही माझा नष्ट झाला. त्या शिवांची कथा जरा मला सांगा. तेव्हा सुंदर अशी शिवांची कथा ब्रह्माजींनी नारदांना सांगितली. कशा प्रकारे शिवांनी सतीचा त्याग केला, पार्वतींचा सोबत विवाह झाला, कशा प्रकारे कार्तिक स्वामींनी तारकासुराचा अंत केला, ही कथा पूर्ण सांगितली. सांगतात शिवजींनी स्वतःच्याच मुलाचा शिरच्छेद केला होता. तेव्हा नारदजी म्हणतायत की देवा, जे shiv परात्पर ज्यांना म्हटलं जातं, सगुण साकार निर्गुण निराकार ज्यांना म्हटलं जातं, ज्यांना दयालू म्हटलं जातं, त्या शिवांनी स्वतःच्याच मुलाचा कसं काय बरं शिरच्छेद केला, याची कथा जरा आम्हाला सांगा. तेव्हा सुंदर अशी कथा सांगायला प्रारंभ केला. एकदा पार्वती मैया स्नानाकरिता गेल्या, स्वतःच्या कक्षामध्ये होत्या आणि कक्षामध्ये असताना नंदी महाराज पहारा करत थांबलेले होते बाहेर. आणि आत कक्षामध्ये जात असताना पार्वती आईंनी नंदी महाराजांना सांगितलं, हे बघा नंदी, माझ्या या द्वारावरती रक्षणार्थ थांबा, जोपर्यंत मी म्हणत नाही तोपर्यंत माझ्या कक्षामध्ये कोणालाच येऊ देऊ नका. आता पार्वती मैया कक्षामध्ये थांबल्या. कक्षामध्ये असताना त्याच वेळी भोलेनाथ तिथे आले. जसे भोलेनाथ तिथे आले, भोलेनाथ तिथे आल्याच्या नंतर नंदी महाराजांनी सांगितलं, देवा, पार्वती आईंची अशी इच्छा आहे की त्यांच्या कक्षामध्ये त्यांनी जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत कोणीही येऊ नये, त्यांची आज्ञा आहे की इथेच थांबावं, कोणी आत जाऊ नये. तेव्हा नंदी महाराजांना भोलेनाथ म्हणतात, अरे नंदी, मी तिचा पती आहे, तिच्या कक्षामध्ये जायला परवानगी कशाला, मी जाणार. सांगतात भोलेनाथ कक्षामध्ये गेले आणि जसे भोलेनाथांनी कक्षामध्ये प्रवेश केला त्यावेळी पार्वती मैयाला ते आवडलं नाही. आणि तेव्हा पार्वती मैयाच्या मनामध्ये विचार आला, अरे ज्या प्रकारे भोलेनाथांचे गण त्यांचं किती बरं चांगलं रक्षण करतात, जोपर्यंत भोलेनाथ म्हणत नाही, जोपर्यंत भोलेनाथांची आज्ञा नाही तोपर्यंत त्यांचे गण काहीच करत नाहीत, असा माझाही एक गण असावा. मनामध्ये इच्छा प्रकट झाली, असा एक माझा रक्षणार्थ, असा माझा एक पुत्र असावा, असा एक गण असावा की ज्यानं कोणाचंही काहीही न ऐकता फक्त आणि फक्त माझ्या आज्ञेचं पालन करावं, असा गण कोणीतरी असावा. तेव्हा सांगतात पार्वती मैया स्नानाकरिता गेल्या आणि स्नानाकरिता गेल्याच्या नंतर पार्वती मैयाच्या मलापासून एक पुत्र त्यांनी निर्माण केला.
सुंदर असा जेव्हा पुत्र निर्माण केला, अगदी सुंदर असा तो पुत्र दिसत होता, एवढा सुंदर तो पुत्र दिसण्यामध्ये होता. सांगतात सुंदर पुत्र निर्माण केला आणि पार्वती मैयाच्या आशीर्वादाने बोलण्याची शक्ती, चालण्याची शक्ती, सगळ्या शक्ती त्या पुत्रामध्ये आल्या, कारण अभिमंत्रित ते केलेला मल होता. सुंदर असा पुत्र निर्मित झाला आणि त्या पुत्र जेव्हा निर्माण झाला त्या पुत्राला सांगितलं की हे बघ, मी तुझी माता आहे. तेव्हा मुलगा म्हणतो की माता सांगा, काय आदेश तुमचा आहे सांगा, जो आदेश तुम्ही सांगाल त्याचं पालन मी करेल, काय आदेश आहे तुमचा? त्यावेळी पार्वती मैया आणि गणेशजी दोघांमध्ये संवाद होतो आणि संवाद केल्याच्या नंतर पार्वती मैया गणेशांना सांगते की Ganesh, एक काम कर, तू माझ्या रक्षणार्थ बाहेर थांब, माझ्या कक्षाच्या बाहेर थांब आणि जेव्हा जोपर्यंत मी आदेश देत नाही तोपर्यंत कोणालाच आतमध्ये येऊ द्यायचं नाही. तेव्हा गणेशजी जातात आणि गणेशजी गेल्याच्या नंतर पार्वती आई कक्षामध्ये गेल्यानंतर गणेशजी कक्षाच्या बाहेर उभा राहतात आणि पहारा द्यायला सुरू करतात. सांगतात गणेशजी आईंच्या आज्ञेचं एवढं पालन करत होते, एवढं पालन करत होते की आईची इच्छेपुढे काहीच नाही. सांगतात त्यावेळी पार्वती मैयाला भेटण्याकरिता कितीतरी सख्या आल्या, कोणी ना कोणीतरी आलं, परंतु गणेशजींनी त्यांना कोणालाच भेटू दिलं नाही. माता माऊलींनी फक्त न गोंधळ करता थोडंसं अंतरमध्ये सोडून घ्या, अगदी मनिराम इकडे तिकडे न जाऊ देता. सांगतात गणेशजींनी असा पहारा द्यायला सुरुवात केलेली होती की सांगतात की नंदी महाराज जातात आणि नंदी महाराज गेल्याच्या नंतर पाहतात, अरे हा बालक तर पहिल्यांदाच बघितल्यासारखा वाटतोय. नंदी महाराज जातात आणि बालकाशी संवाद करायला सुरुवात करतात, अरे कोण आहेस तू, आत जाऊ दे, मला पार्वतीशी भेटायचं आहे, पार्वतीला मला भेटायचंय. नाही, जायला जमणार नाही. का? अरे तू कोण आहेस? अरे मी नंदी आहे, मी पार्वती आईंचा सुद्धा एक गण आहे, मला आत जाऊ दे, मला भेटायचं आहे. अरे चालणार नाही, तुला जमणार नाही. आणि सांगतात त्याच वेळी नंदी महाराजांचा आणि Ganesh महाराजांचा भयानक असा युद्ध संग्राम सुरू झाला. जेव्हा भयानक असा दोघांचाही युद्ध संग्राम सुरू झाला, सांगतात की सगळे गण पाहत होते की अरे लहानसा बालक आहे, एवढा लहान बालक आहे तरी सुद्धा युद्ध करत आहे. नंदी महाराज म्हणतात की अरे एवढा लहानसा बालक आहे तरी सुद्धा माझ्याशी युद्ध करत आहे. नंदी महाराजांकडे अशी काही शक्ती होती की नंदी महाराजांना शिवाय कुणी हरवू शकत नव्हतं. नंदी महाराजांना अमर असं वरदान दिलेलं होतं भोलेनाथांनी, शिवांनी. सांगतात अरे हा बालक तरी असावा कोण, विचार करतायत. आणि बालक म्हणतात, गणेशजी म्हणतात अरे तू कोणीही असशील, माझ्या मातेचा आदेश आहे की आत कोणाला येऊ देणार नाही, तुलाही आतमध्ये प्रवेश नाही, चल जा. तेव्हा नंदी महाराज म्हणतात अरे बालका जाऊ दे, नाहीतर मी माझ्या भोलेनाथांना, माझ्या देवाला बोलवून घेईल. तेव्हा गणेशजी म्हणतायत जा, तुला कोणाला बोलवून आणायचं आण, परंतु मी काय आतमध्ये येऊ देणार नाही. तेव्हा सांगतात नंदी महाराज, तेव्हा नंदी महाराज भोलेनाथांना बोलवण्याकरिता जातात की अरे हा काय एवढा लहानसा बालक आहे, परंतु तरी सुद्धा युद्धामध्ये हा मला हरवत आहे, हा बालक नेमका कोण असावा. तेव्हा सांगतात नंदी महाराज भोलेनाथांकडे जातात, भोलेनाथांना सांगतात की हो भोलेनाथ, एक लहानसा बालक आहे, कोण आहे माहिती नाही, परंतु बालक असा आहे, एवढा अद्भुत तो दिसत आहे, पहिल्यांदाच त्याचं दर्शनही मला होत आहे, कोण असावा माहित नाही, परंतु चला आणि त्याच्याकडे एकदा बघा नेमका तो कोण आहे. आणि त्याच्यामध्ये एवढी शक्ती आहे, एवढं बळ आहे, जसं काही एखाद्या शक्तीनं, देवीनं त्याला शक्ती प्रदान केलेली आहे की काय, अशी त्याच्याकडे शक्ती आहे. काही केलं मला सुद्धा त्याला हरवता येत नाहीये, असा तो अद्भुत बालक आहे. जेव्हा हे युद्ध बाहेर सुरू होतं, पार्वती मैयाला काहीही माहित नव्हतं. जेव्हा भोलेनाथ येतात, भोलेनाथ आल्याच्या नंतर त्या बालकाला बघतात, अरे काय बालक आहे, कोण बालक आहे. भोलेनाथ म्हणतात चल मला आतमध्ये जाऊ दे. तेव्हा गणेशजी म्हणतात अहो तुम्ही कोण आहेत? तेव्हा सांगतात अरे जी आतमध्ये कक्षामध्ये आहे ती माझी पत्नी आहे, मला जाऊ दे. गणेशजी म्हणतात नाही, तुला जाऊ देणार नाही, जरी त्या तुमच्या पत्नी असतील तरी त्या माझ्या माता आहेत आणि माझ्या मातेच्या आदेशाच्या पुढे मी जाणार नाही, जोपर्यंत माझी माता आदेश देत नाही तोपर्यंत तुम्ही आत जाऊ शकणार नाही. भोलेनाथ म्हणतात अरे बालका आत जाऊ दे, एवढा बुद्धिभ्रष्ट झाल्यासारखा वागू नकोस, अरे मी महादेव आहे, देवांचा देव महादेव आहे, मला जाऊ दे. परंतु सांगतात गणेशजी म्हणतात की मी तुला जाऊ देणार नाही, मातेची आज्ञा येत नाही तोपर्यंत जाऊ देणार नाही. त्यावेळी सांगतात भोलेनाथांना राग येतो, तिसरा नेत्र त्यांचा उघडला जातो आणि गणेशजींचं आणि भोलेनाथांचं महाभयानक असं युद्ध सुरू होतं. जेव्हा युद्ध सुरू होतं तेव्हा युद्ध सुरू होत असताना सांगतात की युद्ध सुरू झाल्याच्या नंतर महाभयानक असा युद्धासुर संग्राम होतो. जेव्हा दोघांचाही युद्ध संग्राम सुरू असतो, सांगतात भोलेनाथांचा तिसरा नेत्र उघडलेला असतो. भोलेनाथांचा तिसरा नेत्र उघडलेला आहे, दोघांचा युद्धासुर संग्राम होत आहे. जेव्हा युद्धासुर संग्राम होत आहे तेव्हा सांगतात भयानक युद्ध संग्रामामध्ये भोलेनाथांनी त्रिशूळानं गजाननांचा म्हणजे जो पुत्र निर्माण केलेला होता पार्वती मैयाचा, त्याचा शिरच्छेद करून टाकलेला होता. जेव्हा शिरच्छेद होतो त्यावेळी पार्वती मैयाला तो भयानक ध्वनी कानावरती पडतो आणि तेव्हा पार्वती मैया कक्षाच्या बाहेर येते आणि आता संवाद करायला सुरू करते भोलेनाथांसोबत. अहो भोलेनाथ, काय केलेलं आहे माझ्या पुत्राला तुम्ही? अहो भोलेनाथ, काय केलेलं आहे माझ्या पुत्राला? अहो भोलेनाथ, हा आपला पुत्र होता, माझ्या रक्षणार्थ मी तयार केलेला हा माझा पुत्र होता, हे तुम्ही काय केलं भोलेनाथ? अहो हा माझ्या मलापासून तयार केलेला पुत्र होता. भोलेनाथ म्हणतात, अगं पार्वती, जर अगोदर मला म्हटली असती तर हे कृत्य माझ्या हातून झालं नसतं पार्वती. अगं आता हे कृत्य तर माझ्याकडून झालेलं आहे. पार्वती मैया सांगते, एवढी रागामध्ये होते, स्वतःचा पुत्र मृत अवस्थेमध्ये पडलेला पाहून कोणती माता हळहळणार नाही. अहो एवढी हळहळत होती पार्वती मैया, माझ्या पुत्राकडे पहा भोलेनाथ, अहो काय झालेलं आहे माझ्या पुत्राला, त्याचा शिरच्छेद झालेला आहे भोलेनाथ, अहो काही करा त्याला जिवंत करा भोलेनाथ. तुम्हाला सांगते, अहो जर तुम्ही माझ्या पुत्राला पुन्हा एकदा शिर लावलं नाही, त्याला जिवंत केलं नाही, तर सगळ्या सृष्टीमध्ये प्रलय आणण्याचं काम एक माता चंडिका करू शकते, तुम्हाला माहिती आहे भोलेनाथ, माझ्या पुत्राला पुन्हा एकदा जिवंत करा भोलेनाथ. तेव्हा भोलेनाथ नंदी महाराजांना बोलवतात आणि नंदी महाराजांना बोलून नंदी महाराजांना आदेश देतात, नंदी जा, उत्तर दिशेला गेल्याच्या नंतर जो पहिला पशु तुला दिसेल ना, त्या पहिल्या पशुचं मुख जा आणि माझ्याकडे घेऊन ये. जो पहिला पशु दिसेल त्याच्याकडे जा, त्याचं मुख जे दिसेल तुला त्याचं मुख, त्याचं शिर आण आणि माझ्या हातामध्ये आणून दे. तेव्हा सांगतात, जे शिर दिसलं ते शिर होतं गजाचं, म्हणजेच हत्तीचं. ते शिर घेऊन आले नंदी महाराज आणि जेव्हा ते शिर घेऊन आले, ते शिर घेऊन आल्याच्या नंतर सांगतात, ते शिर भोलेनाथांच्या हातामध्ये दिलं आणि सांगतात, पार्वती तू काही काळजी करू नको, आपल्या पुत्राचा असा अंत मी होऊ देणार नाही. तेव्हा सांगतात, मंत्र अभिमंत्रित केले जातात आणि अभिमंत्रित मंत्र केल्याच्या नंतर भोलेनाथ जो पुत्र धारातीर्थी पडलेला असतो त्या पुत्राच्या शिराच्या जागी गजाननांचं शिर भोलेनाथ लावतात, मंत्र अभिमंत्रित करतात, ते शिर सुंदर अशा प्रकारचं लावण्यात येतं. सगळे देवी देवता तिथे आलेले असतात, सगळे देवी देवतांच्या साक्षीनं सुंदर असं ते शिर लावण्यात येतं आणि पुन्हा एकदा पार्वती मैयाचा पुत्र, भोलेनाथांचा पुत्र गजाननाच्या अवस्थेमध्ये त्या ठिकाणी पुन्हा एकदा अभिमंत्रित होतो आणि प्रकर्षानं सांगतात, जो धारातीर्थी पडलेला असतो एका क्षणामध्ये उठून उभा राहतो आणि सगळ्या देवी देवतांसमोर उभा राहून प्रकट होतो. बोले श्री gajanan महाराज की.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात बाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात बाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज, ताशाचा आवाज तर झाला रे ganapati माझा नाचत आला, ताशाचा आवाज तर झाला ganapati माझा नाचत आला. ए भाऊ पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात बाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात बाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज, ताशाचा आवाज तर झाला रे ganapati माझा नाचत आला, ताशाचा आवाज तर झाला ganapati माझा नाचत आला. मोदक लाडू पंक्तीला घेऊन
प्रेमाने टाळी वाजवत आनंद घेत.
देवाला वाहू, गणरायाचे गुणगान गाऊ, डोळे भरून देवाला पाहू, देवाला पाहू, देवाला पाहू, देवाला पाहू, देवाला पाहू, गाव हा सारा रंगून गेला.
जय हो. टाळी वाजवत भजनामध्ये आनंद घेत.
झाला रे
जर नृत्य करावं वाटेल तर नृत्य करा, भोले बाबांचं गणेशांचं भजन करत.
वंदन माझे तुझ्या पाया, तरी शिरावर कृपेची छाया, वंदन माझे तुझ्या पाया, तरी शिरावर कृपेची छाया, भक्ताला या दर्शन द्याया, देवानी देवा हे गणराया, देवा हे गणराया, देवा हे गणराया, सात पोरा गणपती माझा नाचत आला, ताशाचा आवाज तर झाला ganapati माझा नाचत आला.
फटाके उडती चालले घोष, नाचाया गाया आलाय जोश, दुःखित चाले रे होश, मोहाचे सारे उडवून पाश, मोहाचे सारे उडवून पाश, मोहाचे सारे उडवून पाश. मजा ही येते दरवर्षात, गणपती माझा नाचत आला, ताशाचा आवाज तररर झाला, गणपती माझा नाचत आला, ताशाचा आवाज तररर झाला रे, गणपती माझा नाचत आला, ताशाचा आवाज तररर झाला, गणपती माझा नाचत आला.
महाराज की, भोलेनाथ भगवान की, गणपती बाप्पा हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
मोरया,
सुंदर अशा आपल्या सर्व.